राज्य सरकारप्रमाणे वेतन मिळावं या मागणीसाठी राज्यभरात कालपासून एसटी कर्मचारी आक्रमक झालेला आहे, संप पुकारलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एसटी कामगार देखील आता या संपात मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. आपण सध्या आहोत कोल्हापूर एसटी डेपोवर आणि आपण पाहत आहात की यामध्ये सत्तर टक्के ते एसटी वाहतूक बंद झालेली आहे, फक्त तीस टक्के एसटी वाहतूक सुरू आहे. त्यामुळे प्रवाशांना देखील याचा परिणाम झालेला आहे. खरं तर एसटी कर्मचारी अनेक वर्षापासून विविध मागण्यासाठी आंदोलन करतात, मात्र याकडे शासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांची खरं तर मागणी आहे की राज्य सरकारप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन द्या. लाल परी ही गावागावात खेड्यापाड्यात पोहोच असते आणि सेवा देत असते, मात्र एसटी कर्मचाऱ्यांना शासन कुठेतरी योजनापासून किंवा त्यांच्या मागणीपासून लांब ठेवत आहे. त्यामुळेच आता एसटी कर्मचारी आक्रमक झालेले आहे आणि एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. याच बाबतीत बोलण्यासाठी एसटी कर्मचारीचे नेते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल तुम्ही, कालपासून आंदोलन पुकारलेलं आहे, संप पुकारलेला आहे, काय मागणी नेमकी आहे, काय शासनाकडे तुमची?
मुळात शासनाकडे वारंवार आमची एकच मागणी आहे की एसटी कर्मचारी हा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन झालं पाहिजे. मुळात आम्हाला जे देय लाभ आहे ते सोळा पासूनचा महागाई भत्त्याचा फरक अद्याप आम्हाला दिलेला नाही. म्हणजे सरकार आमच्या मागण्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. सात ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या बरोबर बैठक झाली. त्यामध्ये वीस ऑगस्टला बैठक घेऊन त्या ठिकाणी निर्णय घेण्याचं ठरलं, पण वीस तारखेनंतर आज चार सप्टेंबर आला तरी सरकार अद्यापही आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आपल्या माध्यमातून कालच आम्हाला कळालं की आज सायंकाळी चार वाजता मुख्यमंत्री मोदी यांच्या बरोबर सात वाजता बैठक सह्याद्री अतिथीगृहावरती आहे. आमची मागणी एकच आहे सरकारला की या सरकार एसटी कर्मचारी जो रात्रंदिवस या, या लालपरीची सेवा करतो, आज प्रवाशांची मनोभावे सेवा करतो, मग विठ्ठलाची मग यात्रा जी यात्रा एकादशीची यात्रा असेल, गणपती उत्सव असेल, दिवाळी असेल, आदमापूरला आता आपल्याला माहिती आहे की आदमापूरला प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला लाखो भाविक त्या ठिकाणी येतात. या सेवा सवलती सगळ्या घेत असताना लालपरीचा कर्मचारी बाकी या सगळ्या सरकारच्या सेवा सवलतीपासून वंचित आहे. त्यामुळे आमची एकच सरकारच्याकडे मागणी आहे की आमची जे राज्य सरकारचं जे वेतन आहे ते एसटी कर्मचाऱ्यांना मिळालं पाहिजे. ही भावना घेऊन आणि ही मागणी घेऊन आम्ही राज्यभरामध्ये कधी नव्हे ते सर्व संघटना एसटी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्यांसंदर्भात एकत्र आलेले आहेत आणि तिची राज्यभरामध्ये कृती समिती निर्माण झालेली आहे. आज प्रवासी आमचे दैवत ही ब्रीदवाक्य घेऊन चालणारी एसटी आहे, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय व्हावी ही आमच्या कृती समितीतल्या किंवा एसटीच्या कर्मचाऱ्यांची इच्छा नाही, पण सरकारनं वेळीच आमच्याकडे लक्ष न दिल्यामुळं ही आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमचा संप नाही किंवा काम बंद आंदोलन नाही, आमचं धरणे आंदोलन आहे. धरणे आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे कर्मचारी उतरल्यामुळं आज तुम्हाला ही वाहतूक जी आहे ती कमी कमी अधिक प्रमाणात तुम्हाला दिसते. पण वाहतूक थांबण्याचं कारण एकच आहे की सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा आणि आमची मागणी मान्य करावी, ही आपल्यामधनं माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सरकारला विनंती करतो.
खरं तर कोल्हापूर जिल्ह्यात किती टक्के वाहतूक सुरू आहे, किती टक्के बंद आहे आणि पुढील तुमची भूमिका काय?
काही ठिकाणी काही आगारामध्ये ऐंशी टक्के वाहतूक बंद आहे, आज जर कोल्हापूर जिल्ह्याचा सरासरी विचार केला तर सत्तर टक्के वाहतूक बंद आहे आणि वीस पंचवीस टक्के ते तीस टक्केच्या दरम्यान चालू आहे अशी परिस्थिती आपल्याला जाणीवपूर्वक दिसते. पण हे करत असताना आमचं एकच मागणं आहे या सरकारला, ही परिस्थिती सरकारच्या या वेळ काढूपणामुळे निर्माण झालेली आहे. त्यामुळे आमच्या मागण्यांच्या संदर्भातला तात्काळ निर्णय घ्यावा आणि आम्हाला सेवेसाठी तत्पर आम्ही कायम आहे, आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी ही आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
खरं तर सरकारनं लाडकी बहीण योजना असेल किंवा अनेक अशा योजना काढलेल्या आहेत, अं, तुमच्यासाठी काही योजना करावी?
निश्चित आज जर बघितलं तर शासन आपल्या दारी आणून वेगवेगळ्या घटकांना सेवा सवलतींचं वाटप करण्याचं काम झालं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना आणली. आमची मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे, रात्रंदिवस ऊन वारा पाऊस, आज दिवाळीची आंघोळ सुद्धा माझा एसटीचा कर्मचारी अगदी गरम पाण्यानं न करता गार पाण्यानं करतो, अंगाला उटणाने मोती साबण न लावता. पण मुख्यमंत्री महोदयाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसारखी आम्हाला सुद्धा मुख्यमंत्र्यांनी लाडका एसटी कर्मचारी योजना आणावी ही अशी आमची मागणी आहे.
तर आपण बघितलं की या होत्या एस टी कर्मचाऱ्यांची तीव्र भावना आणि खरं तर पाहता मुख्यमंत्र्यांनी तात्काळ एस टी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा आणि राज्य सरकारप्रमाणे वेतन द्यावं अशी मागणी केलेली नाही, तर अन्यथा अं, संपूर्ण सेवा ती बंद करून अं, पुढील आंदोलन घोषित केले केलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.